उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकस्मात निधनाने बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनाही आपले अश्रू अनावर झाले. राजकारणातला दादा, फॅमिलीतला दादा अशी अजित पवारांची छबी होती. दादांनी जे काम होतं ते केलं. जे कायद्याने होत नाही त्याबद्दल ते नेहमी स्पष्ट तोंडावर बोलायचे. त्यांना प्रशासकीय कामकाजाचं उत्तम नॉलेज होतं. प्रशासकीय पकडही मजबूत होती. मनाला चटका लावणारी ही घटना आहे. स्पष्ट पण प्रेमळ, राजकारणाच्या पलीकडचा माणूस असल्याची प्रतिक्रिया हितेंद्र ठाकूरांनी दिली. यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते.
काय नाही, स्पीचलेस. खऱ्या अर्थाने दादा, राजकारणातला दादा, फॅमिलीतला दादा, कोणताही राजकारणी त्यांच्याबद्दल भरभरूनच बोलू शकतो. जे काम होते ते केलं, जे नाही होऊ शकत, कायद्यात बसत नाही, त्याला स्पष्टपणे तोंडावर नकार, दुसऱ्यांदा फेरी मारायची गरज नाही. हे काम करतो, विषय संपला. अधिकाऱ्यांवर, प्रशासनावर आणि सगळं नॉलेज असलेलं, इकडे पकड अधिकारी प्रशासन आणि बारके सारखे बारकावे सगळे राजकारणातले माहिती आहेत. कोणत्या नियमात काय बसवता येईल, काय नाही बसवता येणार, सगळ्यांचे दादा होते. खऱ्या अर्थाने माझ्या या कारकिर्दीमध्ये जे काही मनाला चटका लावून जाणारे होते ना, एक दोन तीन नेते, त्यातलं अजितदादांचं वरचं स्थान होतं.